congress चे उमेदवार sushilkumar shinde यांनी शक्ती प्रदर्शन करत पदयात्रा काढून दुपारी 12च्या सुमारास आपला उमेदवारी अर्ज दाखल केला. वंचित बहुजन आघाडीचे नेते prakash ambedkar यांनी मोठा रोड शो करून चक्क टू व्हीलरवर जाऊन उमेदवारी अर्ज दाखल केला. पदयात्रेला वंचित बहुजन आघाडीच्या कार्यकर्त्यांनी अफाट गर्दी केली होती. हजारो कार्यकर्ते पदयात्रेत सहभागी झाले होते. तर भाजप शिवसेना महायुतीचा विजयी संकल्प मेळावा सोलापुरातील हेरिटेज गार्डनमध्ये पार पडला. मेळाव्यास प्रदेशाध्यक्ष रावसाहेब दानवे, सहकार मंत्री सुभाष देशमुख, पालकमंत्री विजयकुमार देशमुख, तानाजी सावंत, आमदार नीलम गोरे, शिवाजी सावंत, लक्ष्मणराव ढोबळे, शहाजी पवार, धैर्यशील मोहिते पाटील, प्रशांत परिचारक, महेश कोठे आदींची उपस्थिती होती. या मेळाव्यानंतर Solapur चे पालकमंत्री विजयकुमार देशमुख, सहकार मंत्री सुभाष देशमुख, आमदार नीलम गोऱ्हे, महेश कोठे व कार्यकर्ते यांनी डॉक्टर जयसिद्धेश्वर महास्वामी यांचा अर्ज दाखल केला. भाजपाचे उमेदवार डॉक्टर जयसिद्धेश्वर महास्वामी, congress चे उमेदवार sushilkumar shinde व वंचित आघाडीचे उमेदवार ॲडव्होकेट prakash ambedkar यांनी आज लोकसभा निवडणुकीसाठी उमेदवारी अर्ज दाखल केले. Solapur लोकसभा मतदारसंघातील तिन्ही उमेदवारांनी एकाच दिवशी अर्ज दाखल केल्यानं दिवसभर सोलापुरात राजकीय वातावरण झाले होते.